हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना गव्हाच्या पिठाचे churma laddu करणार आहोत. तर बघा, मेजरिंग कप घेतला आहे मी. हे 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तर तुमचं गव्हाचं पीठ जर जाडसर असेल ना तर त्यामध्ये रवा टाकायची गरज नाही. आता माझ्याकडे फाईन पीठ आहे पोळ्यांचं, तर मग आता मी अर्धा कप रवा घेते आणि 1.5 कप गव्हाचं पीठ घेते. तर आता हा 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. आता त्याच्यामध्ये अर्धा हा रवा टाकते, अर्धा गव्हाचं पीठ घेते परत. म्हणजे हे 2 कप गव्हाचं पीठ घेतले आता जाडसर. हे आता आपण असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ चिमूटभर आणि त्याच्यामध्ये थोडंसं 3 टेबलस्पून असं मोहन टाकायचं आहे तुपाचं आणि हे मिक्स करून घ्यायचं असं चमच्याने मिक्स करून घेते असं. हे चुरमाचे लाडू करायला एकदम सोपे, गव्हाच्या पिठाचे घरातल्या साहित्यामध्ये होतात, सणासुदीला करता येतात, कोणी पाहुणे आले तेव्हा पण आपण करू शकतो. तर असं हे चोळून चोळून घ्यायचं याला तूप असं. हे थोडंसं उरलेलं ते पण टाकून देते. हे 1/4 कप आहे, 1/4 कप तूप घेतलेले. आता झाले. आता हे आता पाणी टाकून किंवा दूध टाकून मळून घ्यायचं. पाणी टाकलं तर लाडू जास्त दिवस टिकतात आणि दूध टाकलं तर मग 7-8 दिवस टिकतात. तर आता मी पाणी टाकूनच मळून घेते. घट्ट पिठाचा गोळा मळायचा आता. थोडं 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 पाणी ॲड करून मळून घेते. हे बघा, असं पीठ मळ.
गॅसवर कढई ठेवली, गॅस पेटवून घेते. आता याच्यामध्ये तूप टाकते गरम व्हायला. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण घेऊ शकता. आता हे जे मुटके, आता जे पीठ मळलं आहे ना, याचे आता मुटके करून घेते. छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे असे, हे बघा असे, आणि त्याला असे असे मुटके करून घ्यायचे असे छोटे छोटे करायचे, म्हणजे ते आतपर्यंत असे तळले गेले पाहिजे. त्याला असे हे करून घ्यायचे असे, किंवा तुम्ही असे गोल गोल असे हे पण करून घेऊ शकता. अशा अशा पुऱ्या पण हाताने करून घेऊ शकता, ते पण तळून घेऊ शकता. हे बघा अशा, हे बघा. मी आता असं सर्व करून घेते. आता झालेत बघा आपले मुटके आणि असे पुऱ्या करून अशा मुटके असे केलेत बघा असे. आता हे तळून घ्यायचे आपल्याला तुपामध्ये. तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता. कढईमध्ये तेल तूप गरम केलं याच्यात बघा, थोडंसं 1 कपच तूप घेतलं. आता ते गरम झालं का बघूया आपण, थोडंसं पीठ टाकून बघूया. झालं आहे गरम. आता आपण हे टाकून घेऊया त्याच्यामध्ये थोडं थोडं थोडं. मंद आचेवरच तळायचं आहे ते, नाही तर ते एकदम लाल होऊन जाते. परत असं पलटून घ्यायचं ते, लालसर कलर होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. मंद आचेवरच तळायचं ते. झाल्या बघा मोठ्या भाजून बघा अशा लालसर झाल्या. आणि बघ पहिल्या अशा आणि याच्यात आणि याच्यात बघा किती फरक आहे. अशा भाजून घेतल्यात लालसर. आता हे काढून घेते सर्व. हे बघा असं लालसर भाजून घेतलं. आता दुसरं टाकून घेते परत याच्यात.
झालंय बघा हे पण तळून, हे पण काढून घेते आता. पुरी आणि मग मुठ्या काढून घेते, मुठ्या आता त्या झालेत बघा सगळ्या मुठ्या तळून. आता ह्या पुऱ्या पण आणि मुठे पण तळून झाल्यात चांगल्या अशा बघ. आता ह्या ना पूर्णतः थंड होऊ द्यायच्या, नाही तर मग याचा सगळा लगदा होईल. पूर्ण थंड झाल्यावर त्याचं मग रवाळ असं टेक्स्चर येईल चांगलं. थंड करून घेते पूर्ण. आणि आता हे तूप जे उरलेलं आहे ना आपलं तापवलेलं, त्याच्यामध्ये बघ हे बदाम घेतले, 15 ते 20 बदाम घेतले, ते तळून घ्यायचे वरती लावायला आपल्याला गार्निशिंगसाठी. हे बघा आता ह्या मुठ्या ना मी अशा तोडून घेते, पूर्णतः थंड झाल्या तेव्हा असं करून. आणि मिक्सरचं पॉट घेतलं मी मोठं, त्याच्यामध्ये टाकायचं आता हे असं तोडून तोडून आणि थोडं थोडं करून असं बारीक करून घ्यायचं. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत आता हे करून घ्यायचं, भगराळ भगराळ असं दळून घ्यायचं. झाले बघा दळून आपलं असं. हे तुम्ही चाळणीने चाळायचं असलं तर चाळून पण घेऊ शकता, पण आता हे मी व्यवस्थितच केलं असं छानपैकी असं, त्याच्यामध्ये काय राहिलेलं नाही. अशा प्रकारे सर्व दळून घेते मी आता. झालंय बघा सगळं बघता आपलं आता दळून. आता हे असं आता 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय ना, तर त्याच्यासाठी 1 कप गूळ घेतलेला आहे. आता जे राहिलेलं तूप आहे ना आपलं कढईमध्ये इथे, त्याच्यामध्येच आता ते टाकून घ्यायचं. तूप गरमच आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि फक्त वितळून घ्यायचं, काय पाक वगैरे काहीच करायचा नाही त्याचा. गॅस बंद केलेला आहे. गरम तुपामध्येच ते असं हलवून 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 गूळ असा पूर्ण सर्व वितळून घ्यायचा आहे बघा असं.
गुळाच्या गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजे. झालं आपलं आता मेल्ट करून आता गुळ. आता हे याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकून घेते 1 चमचा. वेलची आणि जायफळ पावडर आहे बघा, आणि सर्व मिक्स करून घेते असं. आता याच्यामध्ये मेल्ट केलेला गूळ टाकून घेते सर्व आणि सर्व मिक्स करून घेते. आता याच्या गरम आहे ना ते, त्यामुळे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं सगळं असं. आणि थोडं थंड झाल्यानंतर मग लाडू वळायचे त्याच्या. झालं सर्व गूळ मिक्स करून. आता याला ना लाडू वळून घ्यायचे. आता खसखस घेतली बघा लावण्यासाठी आणि हे आपण बदाम तळून घेतलेले. आता लाडू करून घेऊया. हे बघा, किंवा असं पण करू शकता तुम्ही, एका हाताने पण करू शकता असं. हे बघा, एकदम सुरेख लाडू तयार आहे. आणि आता आपण हा खसखशीमध्ये असा डीप करून घ्यायचा. खसखस ऑप्शनल आहे, लावायची असेल तर लावू शकता, नाही तर नाही लावली तरी चालेल. हे बघा लाडू रेडी. गव्हाच्या पिठाचा churma laddu अजून एक करून दाखवते. त्याला हे बदाम लावून घेते असं. रेडी आपले लाडू. अशा प्रकारे सर्व लाडू करून घेते मी. झाले सर्व लाडू करून बघा.
खसखस पूर्णतः ऑप्शनल आहे, लावायचे असले तर लावा, नाही तर नाही लावली तरी चालेल. झाले बघा आपले लाडू रेडी, churma laddu. गव्हाच्या पिठाचे churma laddu. एक लाडू मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघ, दाणेदार असे आपले रसरशीत लाडू झालेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.